जळगाव जिल्ह्यातील येरोंडल तालुक्यातल्या रिंगणगाव येथील बेपत्ता तेरा वर्षीय तेजस महाजन या तरुणाची हत्या झाल्याची घटना मंगळवारी सकाळी उघडकीस आली होती दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली असून तिसऱ्या आरोपीचा पोलिसांकडून शोध सुरू आहे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छत्तीस तासातच हा गुन्हा उघडकीस आणला आहे रिंगणगाव परिसरात रखवालीसाठी मध्य प्रदेशातून आलेल्या तीन जणांनी दर्जा नशेत तेजस्ता धक्का लागल्याने त्याला मारहाण करत त्याचा गडा चिरून त्याची हत्या केल्याची धक्कादायक माहिती पोलिसांनी दिली आहे सोला तारीख सायंकाळी येरंगडोल पोलिस स्टेशनच्या हद्दीमध्ये रिंगणगाव गावात एक चौदा वर्ष मुलांचा मिसिंग कंप्लेंट आल्या होत्या त्याच्या अनुषंगाने येरंगोल पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग ज्या लहान मुलं असल्यामुळे किडनॅपिंगचे गुन्हा आम्ही दाखल करण्यात आल्या होत्या आणि गुन्हा दाखल झाल्यापासून रात्रभर गावात अनेक गावाचे शेजारी आम्ही सर्चिंग केलं गावकऱ्याच्या सहाय्यानं काल म्हणजे सतरा तारीख सकाळी अंदाजा ता सहा वाजता चौदा वर्षा मुलांचा मृतदेह हळून आल्या होत्या त्या मृतदेहात गल्यावरती एक जखमा होता आणि ते मरण अवस्थात मिळाले होते मग त्याच्या अनुषंगाने मर्डरचे गुन्हा दाखल करून पुढील तपास ता करायला सुरू केलं पुढील तपासादरम्यान तीन आरोपी जे तिथं त्या गावात कामानिमित्त आले होत्या आणि मध्य प्रदेशचा रहिवासी आहे तीन आरोपी गावात नाही आहेत अशा निष्पन्न झालं मग तिन्ही आरोपींचा आम्ही शोध सुरू केला एका आरोपींना आम्ही आमचाच बॉर्डरवरती त्यांना पकडण्यात आला त्यांना आरोपींना च तपासादरम्यान त्यांनी मर्डर करण्याची कबुली दिलेलं आहे त्यांनी दुसऱ्या आरोपींचं अजून दोन साथीदारांचं सा त्यांना नाव दिलेलं आहे ते दोन साथीदारांपैकी एक आरोपीनं आम्ही अटक केलेलं आहे आणि आणखीन एक आरोपींचा आमचा शोध चालू आहे जे अटक केलेलं आरोपींचं नाव आहे हरदास वरखाले आणि दुसरा आरोपींचं नावे सुरेश खडते आणि आणखीन एक आरोपी फरारी आहे नेमकं मर्डर करण्याचा हेतू अशा होत्या म्हणजे हे तिन्ही आरोपी सोळा तारीख सायंकाळी अंदाजा सात वाजता अंदाजे आठ वाजता दारू पि दारूच्या पिऊन नशेमध्ये होत्या हे चौदा वर्ष मुलांचा धक्का लागल्या होत्या धक्कावर बाताबाती झाला आणि शेवटी आ, ही तिन्ही लोकांनी त्या लहान मुलांना मारहाण केलं होतं आणि मारहाण करत असताना एका ते आरोपींपैकी एका आरोपी त्यांच्या गलावरती चाकूने वार केलं मग त्याच्या मरण पावलं म्हणून त्यांना पूर्ण कन्फर्म झाल्यानंतर हे मृतदेह त्यांना कुठं डिस्पोज करावा त्यांनी काय काय वेळेला त्यांनी विचार करून मग गावाच्या शेजारी त्यांना एका शेतामध्ये ते मृतदेह त्यांना उचलून घेऊन तिकडं टाकून दिल्या होते मग नंतर हे तिन्ही लोकांनी गावामधून फरार झाल्या होत्या तसं नरबलीचं कुठलंही प्रकरण तपासामध्ये निष्पन्न नाही झालेलं आहे म्हणजे जे काही आहे तिन्ही लोकांनी दारूचं पिऊन नशेमध्ये असे गुन्हे असे के कृत्य केलेलं आहे आरोपी परप्रांती आहे आरोपी तिन्ही आरोपी मध्य प्रदेश खरगोन जिल्ह्याचा रहिवासी आहे हे तिन्ही आरोपी इथं कामानिमित्त आले होते शेतामध्ये काम करायचं निमित्त इथं आले होते सरपंच काही क्रिमिनल हिस्ट्री आहे या तिन्ही आरोपींचे कुठलंही क्रिमिनल अजूनपर्यंत समोर नाही आले आमच्या चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर वर क्लिक करा न हो शेअर करायला विसरू नका